नमस्कार. खास करून आज ह्या माझ्या सर्व प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे की आपण मी आपला channel S L nine news हा दोन हजार तेवीसमध्ये याला मान्यता मिळाली आणि मान्यता मिळत असताना आपण पुणेगाव दरसवाडी, चोऱ्यामाऱ्या, दरोडे अशा अनेक काही बातम्या प्रेक्षकांपर्यंत पाठवल्या आपण. काही ठिकाणी गावगुंडी, काही ठिकाणी गोरगरिबांना त्रास, काही ठिकाणी गोरगरिबांना आपण मदत केली. त्याच्या सर्व काही बातम्या आपण तालुक्याभर लावल्या, महाराष्ट्रभर लावल्या आणि महाराष्ट्रांच्या प्रेक्षकांनी अतिशय आपल्याला चांगली पसंती एका वर्षामध्ये दिली. आम्ही आज यूट्यूब चॅनलवरती बघतो की लोकांचे काही चॅनल आहेत, त्या चॅनलच्या अक्षरशः काही लोक सबस्क्राईब वाढवतात पैसे देऊन, काही लोक व्ह्यूज वाढवतात पैसे देऊन, पण एस एल नाईन चॅनलने आत्तापर्यंत कुठल्याही कंपनीला पैसे दिले नाही. एस एल नाईन चॅनलने आत्तापर्यंत कोणाचा मोबाईल हातात घेऊन सबस्क्राईब वाढवले नाही, व्ह्यूज वाढवले नाही. केवळ हे सर्व काही जे घडलं आहे ते प्रेक्षकांच्या जीवावरती घडलेलं आहे. आज मला आपल्याला आनंद वाटतो आहे की आपले व्ह्यूज चार लाख पाच हजार एकशे चौदा झालेले आहेत आणि तेवीसशे नऊ सबस्क्राईब आपले स्वतःहून प्रेक्षकांनी वाढवलेले आहेत. त्याबद्दल मी एस एल नाईनचा मुख्य संपादक शरदराव लोहकरे पाटील महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांचे मन मनापासून मी आज आभार व्यक्त करतो आणि मी यापुढे आपल्याला शब्द देतो की आपण कुठल्याही क्षेत्रातली बातमी असू द्या, ती आमच्या चॅनलवरती दाखवण्याची जबाबदारी ही आमची असेल. आपल्याला सरकारी यंत्रणेकडून होणारा त्रास, राजकीय पुढाऱ्यांकडून होणारा त्रास, विकासाचे कामं खुटले असेल तिथं वाचा फोडण्याचे काम, शेतकऱ्यांवरती होणारा अन्यायाचे काम, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे काम, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम, एस एल नाईन हा चॅनल बिनधास्त आपल्याला आपण एस एल नाईन चॅनलवरती बिनधास्त बातम्या पाठवा, आम्ही शंभर टक्के आपल्या बातम्या लावू आणि आपल्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, कारण आपण सत्यमेव जयते ह्या घटनेवरती आपला चॅनल.